आम्ही टाकलं असलं तरी चालेल. याच मैदानात याच ठिकाणी आजच जोर पाहिजे. हे गावठी प्रसन्न आहे. स्वर्गीय कृष्ण शंकर पाटील मांगरूळ फक्त बैलून सरोजवी दोन बादल्या अर्धा गोंडा पिंजरेत.
आणि गाड्या सुटल्या बघा, पायथ्यामध्ये लक्ष द्या समोरचे प्रेक्षक. सवाचित्त धामा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला मथुर पोहतोय, त्याच्यासोबत कुटारेकरांचा सोन्या आहे. तिकडे देखील सुंदरशी गाडी आहे. आंबेगावकर सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कुदार बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी लढत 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 झाले. आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. या निकाल झाल्या पंच निर्दोष. सुंदर गाडी पली बघा, चार बैला त्याच्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळाला. सुंदर पाला आंबेगावकरांचा पब्लिकने त्याच्यासोबत डोंगी एक्सप्रेस नंद्या पाला, इकडं मथुर आणि सोन्याची गाडी.